हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याची स्वयंपाकाची तयारी मी केलेली आहे.
हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे गुढीपाडवा तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो. आणि काय झालेलं आहे इथे मी तुम्हाला आत्ता बोललेले आहे कॅमेऱ्यासमोर, पण इथे असं वाटतंय का मी काही म्हणजे फ्रेश झाले असेल किंवा काही सणाची तयारी वगैरे काही केलेली आहे असं काही दिसतंय का? नाही, बिलकुल नाही दिसत, कारण माझी तब्येत खरंच खूप बिघडली होती. पण मी असं ठरवलं की जाऊ द्या, पण जर कंटाळा केला तर वर्षाचा सण आहे, आपण काय करतो, जेव्हा खावं वाटेल तेव्हा एखादी वस्तू करून खातो. आणि असं म्हणतात सणी घुगऱ्या आणि आवशी पुऱ्या, तर मग ते तसंच होऊन जातं. सणाला गोडाधोडाचा नैवेद्य पाहिजे आणि सकाळी सकाळी पूजा झाली, नैवेद्य झाला तर दिवसभर छान आणि प्रसन्न वाटतं. चला असं मी काय केलेलं आहे, एकीकडे पुरण टाकलेलं आहे आणि एकीकडे भात शिजायला टाकलेला आहे. तसेच एकीकडे कणिक मळून घेतलेली आहे आणि इथे एकीकडे वाटण भाजून घेतलेलं आहे. असं पटपट गॅस एक रिकामा न ठेवता एक होऊस तर दुसरं मी करून घेतलेलं आहे. आणि जे वाटण भाजलेलं आहे मी त्यामध्ये धने, फूल, लवंगा, मिरे, खसखस, खोबरं आपल्याला घालायचं आहे, कांदा भाजून घालायचा आहे, तसेच वाळलेल्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ भाजून घालायची आहे आपल्याला, म्हणजे आमटी कशी छान होते. आणि ते सर्वप्रथम फोडणी देताना काय करायचं आहे, तेल टाकायचं आहे. तेलामध्ये लसूण खोबरं मिक्सरला बारीक करून टाकायचं आहे.
त्यामध्ये अद्रकसुद्धा आपल्याला घ्यायचे आहे आणि ते व्यवस्थित भाजून झालं की त्यामध्ये आपण जे मिक्सरला बारीक केलेलं वाटण आहे ना ते आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान असा मसाला तो शिजून द्यायचा आहे. आणि शिजल्याच्या नंतर माझा इथं कढीपत्ता विसरला होता, तर मी थोडासा कढीपत्ता आणि 2-4 शिजलेल्या आपले पुरणाची जी डाळ आहे ती शिजलेली थोडीशी याच्यामध्ये घातलेली आहे आणि ग्राइंड केलेली आहे आणि ती ह्या वाटणामध्ये टाकलेली आहे. तर बघा हे वाटण किती छान ह्याला रंग आलेला आहे. आणि हा जो आहे हा हर्बल लाईफचा शेक मी बनवलेला आहे. हर्बल लाईफ न्यूट्रिशन शरीरासाठी खरंच खूप चांगलं आहे. आणि इथं जे म्हणतो ना आपण कटाची आमटी, हे वाटण व्यवस्थित छान शिजून परतून झालं की ह्यामध्ये आपल्याला जो पण आपण हे ठेवलेलं आहे, येळवणी म्हणतो आपण त्याला, पुरणातल्या डाळीतलं पाणी जे आपण बाजूला काढून ठेवलेलं आहे ते या आमटीमध्ये टाकायचं आहे. आणि इथे काय केलेलं आहे, मी पुरण जे आहे लगेच मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. मी डाळ बारीक करायची जी चाळणी आहे ना गाळायची, पुरण गाळायची ती चाळणी पण आहे माझ्याकडे, पण डाळ तेवढी गाळ झालेली नव्हती, त्यासाठी मी काय केलेलं आहे मिक्सरलाच ग्राइंड करून घेतलेली आहे आणि साखर टाकून व्यवस्थित पुरण जे आहे ते मी परतून घेतलेलं आहे. तोपर्यंत एकीकडे आमटी टाकून घेतलेली आहे आणि आत्ता काढत आहे भज्याचं वाटण. तर भज्यासाठी मी काय केलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, थोडेसे जिरे, थोडासा ओवा, मीठ, हळद आणि लाल तिखट ह्याच्यात घालून घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व जे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते लगेच काय केलेले आहे, थोड्याशा पापड्या, पापड आणि कुरडई लगेच काढून घेतलेली आहे. आणि एकीकडे भजीसुद्धा लगेच मी तळून घेतलेले आहेत, एकीकडे पुरण परतून घेतलेलं आहे. तर दोन दोन हात चालू ठेवायचे म्हटलं की खूप घाई होते आणि सकाळची ही जी घाई आपल्याला टायमात आवरायचं असतं ना, तर त्यामुळे घाईच करावं लागते. तर हे बघा इथं पुरण शिजताना पुरण जे आहे ना ते बारीक बारीक सगळ्या गॅसवरती उडलेलं आहे माझ्याकडून. आणि इथं आता पापड्या वगैरे जे आहेत त्या तळून झालेल्या आहेत आपल्या. आणि आता लगे हात मी भजी तळायला टाकलेले आहेत आणि इकडे पुरणसुद्धा परतून झालेलं आहे. ते मी थंड होण्यासाठी ह्याच्यामध्ये कूलरच्या हवेला ठेवलेलं आहे. आणि एकीकडे थोडंसं बाजूला घेऊन पटपट पोळ्या केलेल्या आहेत. तर त्या पोळ्या करत करत एक घाणा जो आहे भज्याचा राहिलेला तो मी काढून घेतलेला आहे. गरम गरम जी पुरण आहे ना ते पोळीत घातलं की पोळ्या फुटतात आपल्या. आणि पुरण थोडंसं थंड झालं की जसं पाहिजे तसं जेवढं पाहिजे त्या प्रमाणामध्ये पुरण हे आपल्या पोळीमध्ये बसतं. आणि थोडंसं घट्ट परतून घ्यायचं, मग पोळी कशीच फुटत नाही आहे. तर चला इथे हे बघा मी पोळ्या केलेल्या आहेत.
तर चला, इथं मी स्वयंपाक वगैरे आवरून घेतलेला आहे आणि आता बाकीचं जे आहे, गुढी जी आहे ती उभारायची मी मुलांना सांगितलेली आहे. मुलं आणि यांनी मिळून गुढी उभारलेली आहे. तर त्यांना जशी माहिती आहे तशी यांनी सगळ्यांनी मिळून उभारलेली आहे. बेस्ट साडी नेसवलेली आहे, लिंबाचा पाला बांधलेला आहे, घाटी जी आहे ती तिला लावलेली आहे. बेस्ट तांब्याच्या पाण्याचं हे तांब्याचा कलश त्याला लावलेला आहे आणि ते मोठ्या मुलाने देवपूजा करून घेतलेली आहे. तर चला, सर्वांनीच कामं केलेली आहेत. पूजेचं काम जे आहे ते बाकीच्यांनी केलेलं आहे आणि स्वयंपाकाचं काम मी करून गेले होते जॉबवरती. तर मला सगळं डीपली तुमच्याशी शेअर करायला वेळ नाही भेटला, तर त्यामुळे मी थोडी थोडी क्लिप का होईना पण तुमच्याशी शेअर केलेली आहे. बस इथे नैवेद्य पाणीसुद्धा दाखवलेलं आहे, पण ह्यांनी व्हिडिओ वगैरे काही काढून ठेवला नाही, त्यासाठी मला तो तुमच्याशी शेअर नाही करता आला. पण स्वयंपाक जो आहे तो छान झाला होता आणि सगळा जो आहे नैवेद्य पाणीसुद्धा आपल्या देवाला झालेला आहे. तर चला, अशा पद्धतीने आमचा गुढीपाडवा झालेला आहे. तर आल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, सकाळची पूजा मला करायला नाही भेटली, त्यासाठी मी संध्याकाळची जी पूजा आहे ती उतरते वेळेस मी हळदी कुंकू दिलेलं आहे आणि हे केलेलं आहे, आरती वगैरे ओवाळून दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आहे त्या स्वस्तिकावरती मी हळदी कुंकू दिलेलं आहे आणि छान अशी गुढीची जी काठी आहे तिलासुद्धा हळदी कुंकू दिलेला आहे आणि दर्शन वगैरे घेऊन नारळ वगैरे फोडून घेतलेला आहे.